साहेब आणि माननीय मुख्याधिकारी साहेब विशाल भोसले सर या सर्वांनाच विनंती आहे, आपण मंत्री महोदयांच्या सहभागी व्हायचं आहे. माननीय आमदार bhaskar jadhav साहेब, शिवसेनेचे नेते यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वंदनाला काय चाललंय काय हे? ही पोरं काय प्रांत, काय चाललंय तुमचा कारभार? ही पद्धत आहे काय? झेंडावंदनासारख्या कार्यक्रमाला दीड दीड तास उशिरा? काय राष्ट्राचा काय अभिमान तुम्हाला आहे का नाही? काय हा तुमचा सरकारी कार्यक्रम आहे का तुमचा पक्षाचा कार्यक्रम आहे?
हो, या साहेब या.
आणि आम्ही तुमची वाट बघतोय दीड तास, तुम्ही सुरू करता इकडे आल्यानंतर.
साहेब, सुरू नाही केला, सुरू नाही केलेला आहे.
तुमची जबाबदारी आहे काय प्रांत? मला दाखवतोच बघा आता माझी ताकद काय आहे ती. सर्व अधिकाऱ्यांना नाही जर घरात पाठवलं तर माझं नाव bhaskar jadhav नाही.
या या या.
नाही साहेब, दीड तासात तुमची वाट बघितली, धावा द्यायला लागला आम्हाला शेवटी.
काय काय मग काय करायचंय? ऐका, साहेबांचं ऐकून घेतलं याचा अर्थ असं नाही. हा, हा, प्रेस धरून ठेवा. जाऊ शकत नाही.
Maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.